कोरडा कचरा विकला जाऊन त्यातून उत्पन्न मिळू शकते. या बाबतीत झाडूवाल्यांमध्ये प्रबोधन करणाऱ्या, घनकचऱ्यांचे पृथक्करण, त्यांचं रिसायकलिंग याविषयी कचरा गोळा करणाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचे महत्वाचे कार्य मुंबईतील कांजूर मार्ग येथील सुशीलाबाई साबळे यांनी केलं. घरोघरचा कचरा गोळा करताना निरोगी पर्यावरणासाठी तो योग्य पद्धतीने गोळा करणं किती महत्वाचं आहे याची जाणीव सुशीलाबाईंना झाली. अशिक्षित असल्याने हे काम करावं लागत असलं तरी त्यातून स्वतःबरोबरच समाजाचंही आरोग्य जपलं जावं असं वाटू लागल्यानं त्यांनी शून्य कचरा हेच आपल्या आयुष्याचं ध्येय बनवलं. सुरुवातीला अनेकांनी नाकं मुरडली, पण आपल्या प्रभावी बोलण्यातून शून्य कचरा मोहिमेचे महत्त्व सुशीलाबाई सातत्याने पटवत. यातून अनेकांनी ओला व कोरडा कचरा वेगळा देण्यासही सुरुवात केली. यानंतर ओल्या कचऱ्यातून नैसर्गिक खत तर कोरडा कचरा विकून त्यातून कष्टकऱ्यांना उत्पन्न मिळावं यासाठीही त्यांनी कष्ट घेतले. एकटीनं सुरू केलेल्या या मोहिमेत एकामागून एक अशा तीन हजारहून अधिक महिला सक्रिय झाल्या. सुशीलाबाईंच्या या कार्याची दखल जागतिक पातळीवर घेतली गेली. लौकिक अर्थाने अशिक्षित अशा सुशीलाबाईंना ब्राझील येथील जागतिक परिषद तसेच चिली, अर्जेंटिना, पेरू यासारख्या देशात घनकचरा वेगळा करून त्याचे रिसायकलिंग कसे करायचे याचे धडे देण्यासाठी सन्मानाने आमंत्रित केले गेले. लोकसंख्या वाढीमुळे दरवर्षी सरासरी वीस ते तीस टक्क्यांनी होणारी कचऱ्याची वाढ ही मोठी समस्या आहे. यासाठी कोणी काही करेल याची वाट न पाहता सुशीलाबाईंनी कचरा निवारण हेच आपल्या जीवनाचं ध्येय मानलं. कचरा उचलणाऱ्यांकडे तुच्छतेने पाहणाऱ्यांनी किमान ओला सुका कचरा वेगळा करून दिला तरी ते उपयुक्त ठरणार आहे निरोगी पर्यावरणासाठी, नाही का?
पंजाबमधील लुधियाना जवळच्या खेड्यात एकोणीसशे चाळीसच्या दशकात मुलींच्या शिक्षणासाठी शाळाच नव्हत्या. अशा काळात तिचा घरच्या घरीच अभ्यास सुरू झाला. ग्रामसेवेचा वसा घेतलेल्या वडिलांप्रमाणे आपणही डॉक्टर होण्याची ती स्वप्न पाहत होती, पण त्यासाठी शाळेत जाऊन शिकणे गरजेचे होते. मुलींसाठी ते राहत असलेल्या गावातच काय, तर आजूबाजूच्या अगदी तालुक्याच्या गावातही मुलींसाठी शाळाच नव्हती. मग तिचे काका व वडिलांनी अनेक खटपटी करून गावातल्या शाळेत शिकण्याची परवानगी मिळवली. वर्गात बसायचे ते मुलाच्या वेशात अशी मुख्याध्यापकांनी अट घातली. मुलांचे कपडे व डोक्याला फेटा अशा पेहरावात ती मात्र आवडीने शाळेत जाऊ लागली. पण शाळेत विज्ञान हा विषय शिक्षकांअभावी शिकवलाच जात नसे. त्यामुळे वैद्यकीय शाखेकडे जाणे तिच्यासाठी जवळपास अशक्यच होते. दरम्यान तिला गणित विषयाची गोडी लागली. मग गणित शास्त्रात उच्च शिक्षण घेण्याचे तिने मनोमन ठरवले. शाळेनंतरचे पुढील शिक्षण तिला लुधियानामधील चांगल्या महाविद्यालयात घेता आले. या संधीचे सोने करत तिने पंजाब विद्यापीठात पहिले येण्याचा मान पटकावला. शुद्ध गणितात संशोधन करताना एकोणीसशे बासष्ट मध्ये वयाच्या एकोणीसाव्या वर्षीच तिने गणितातील सहज सोप्या पद्धतींपासून ते अवघड पद्धतींवर काम करणे सुरू केले. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षीच पीएचडी प्राप्त केली. लुधियानाच्या महाविद्यालयातही उच्च शिक्षण घेणारी ती पहिलीच महिला ठरली. मग geometry of numbers, discrete geometry आणि डायकंटाईन ॲप्रोक्सिमेशन या विषयात अमेरिकेत जाऊन तिने संशोधनही केले. अनेक अडचणींवर मात करत पंजाबातील पहिल्या महिला गणितज्ञ असा बहुमान मिळवणाऱ्या त्या म्हणजे डॉक्टर आर जे हंसगिल यांनी आवडीच्या क्षेत्रात सर्वोच्च पदावर पोहोचण्याचे लहान वयातच पाहिलेले स्वप्न साकार केले.
भारतात सर्वसामान्य जनतेपर्यंत नेमबाजी हा खेळ पोचविण्यात अंजली वेदपाठक भागवत यांचा मोलाचा वाटा आहे. ब्रँड अँबॅसिडर ही संकल्पनाही भारतात रूढ झाली नव्हती तेव्हा अंजली नेमबाजीची भारतातील राजदूत होती. नेमबाजीत करिअर करण्याचा निश्चय अंजलीनं केला त्यावेळी देशातील वेपन्स व अम्युनेशन बाबत कायदे खूपच जाचक होते. त्यामुळं हा खेळ केवळ लष्करी पेशा वा समाजाच्या उच्चभ्रू वर्गाशीच संबंधित होता. पण लहानपणापासूनच अंजलीला या खेळाबद्दल आकर्षण होतं. मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या अंजलीनं प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करत प्रसंगी नेमबाजीचं साहित्य मिळवण्यासाठी पै पै जमवत या खेळात नैपुण्य प्राप्त केलं. नेमबाजीच्या या वेडाचा परिणाम म्हणजे विश्वकरंडक स्पर्धांमधील दहा व पन्नास मीटर एअर रायफलमधून नेमबाजीतील यश व जगातील पहिल्या क्रमांकाची रायफलपटू असा लौकिक. अंजली दोन हजारच्या सिडनी ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला ठरली. अचूकता हे वैशिष्ट्य असलेल्या अंजलीनं अटलांटा येथील जागतिक स्पर्धेत चारशे पैकी तीनशे नव्याण्णव गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकवला. युरोपीय स्पर्धेतही तिच्या कामगिरीत सातत्य होतं, तर राष्ट्रकुल स्पर्धेत तिनं चार सुवर्णपदकं मिळवली. तिच्या या घवघवीत यशामुळेच समाजाच्या सर्व थरांमध्ये नेमबाजीविषयी कुतूहल निर्माण झालं. प्रतिकूल वातावरणात एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलीनं नेमबाजीसारख्या खेळात प्रगती करणं ही त्याकाळी सोपी गोष्ट नव्हती. खेळाप्रतीची जिद्द व निर्धार याच्या जोरावर अंजलीनं यश संपादित केलं. आज या क्षेत्रात यश संपादित करत असलेल्या मुलांना प्रेरणा देणारी आहे ती म्हणजे अंजली वेदपाठक भागवत ही नेमबाजीतील सौदामिनी.